तिखट वरईचा भात. sasu sunechi lifestyle चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे तिखट वरईचा भात. चला तर मग बघूया वरईचा भात कसा करायचा.
वरईच्या भातासाठी आपण घेणार आहे मिरची, हिरवी मिरची घेणार आहे, भरपूर अशी हिरवी मिरची घेणार आहे. आपण शेंगदाण्याचा कूट घेणार आहे भाजलेला, मीठ घालणार आहे त्याच्यामध्ये. आपण आता हे वाटून घेऊया, बारीक वाटायचं आहे. आपण आता हे बारीक वाटून घेऊया. बारीक असं वाटून घेऊया आपण चांगलं. वरईत आपण पाणी घालून घेऊया. आता वरई कशी घोळायची ती पाहूया आपण. आता खाली खडे राहतात, गारेचे खडे राहतात, म्हणून आपण हे आता घोळणार आहे. गार असते म्हणून आपण गारा आपण घोळून घेऊया. वरई अशी घोळून घ्यायची पाण्यामध्ये, खाली गारा राहतात. मग असं पाणी घालून घालून आहे ना घोळायची, म्हणजे कचकच लागत नाही. हे आपण खाली राहिलेलं आपण आता टाकून देऊया. याच्यात घालूया आपण तूप. गॅस फुल करूया आता जरा. याच्यात जिरं घालणार आहे थोडंसं, एक चमचा जिरं घातलंय. आता तांदूळ याच्यात भाजून घेणार आहे तुपामध्ये चांगले. तांदूळ चांगला भाजून घ्यायचा तुपामध्ये. वरई चांगली भाजून घेणार आहे तुपामध्ये. काही जण कोरडीच भाजतात, तर मी धुतल्यानंतर भाजते वरई. वरई चांगली भाजून घ्यायची अशी.
वरई आपली चांगली भाजत आलेली आहे, चांगली मोकळी झालेली वरई. आता आपण आता याच्यात बाकीचं ब-, घालूया. याच्यात घालणारे शेंगदाण्याचा कूट, शेंग अख्खे शेंगदाणे घालणारे, बटाटा घालणारे. चांगलं परतून घ्यायचं हे, छान असं परतायचं बटाटा आणि शेंगदाणे. आता याच्यात घालणारे वाटलेलं वाटण, आपलं वाटलेलं वाटण मिक्स करायचं चांगलं, छान असं मिक्स होऊ द्यायचं. आता याच्यात घालणारे गरम पाणी, मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता पाहिजे तेवढं आपण पाणी घालूया. आपण आता याला एक वाफ आणूया. हा वरईचा भात पटकन शिजतो, पंधरा मिनिटात शिजतोच, म्हणून आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. भात आपला झालाय का बघूया थोडासा. भात होत आलेला आहे. अजून पाच मिनिटं आपण याला ठेवूया जरा. अजून पाच मिनिटं वाफ देऊया याला अजून.
आपला भात झालेला आहे, आपण आता काढून घेऊया. छान असा वरईचा तिखट भात आहे. आपण एका डिश मध्ये काढून घेऊया आता त्याला. पटकन होणारी रेसिपी आहे ही, जास्त वेळ लागत नाही, कारण वरई पटकन शिजली जाते याच्यात. छान असा तिखट वरईचा भात झालेला आहे. तुम्ही हा तळलेल्या मिरची सोबत सुद्धा खाऊ शकता. मस्त झणझणीत असा भात लागेल तुम्हाला. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.